ठाकरे आहात तर ठाकऱ्यांसारखे वागा, दिल्लीचे बूट चाटू नका. खासदार संजय राऊत यांचा राज ठाकरेंवर घणाघात. एका सभेत माझ्यासाठी रिकामी खुर्ची ठेवली, मला कारणच कळलं नाही. मी म्हटलं आपली सभा आहे, आपण त्यांच्यासाठी खाट ठेवूया. म्हणजे 23 तारीखला आपण खाट टाकणारच आहोत. तुमची खुर्ची आमच्यासाठी, आमची खाट तुमच्यासाठी, खटाखट. अरे आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट निष्ठावंत सैनिक आहोत. आम्ही आमच्या निष्ठा विकलेल्या नाहीत, आम्ही इमान विकलं नाही. आम्हाला ईडी अटक करून घेऊन गेली म्हणून आम्ही शेळीसारखे वागलो नाही. तुम्हाला आम्ही महाराष्ट्रातून संपवून टाकू अशी जहरी टीका खासदार संजय राऊत यांनी मनसे प्रमुख राज ठाकरेंवर केली आहे. खासदार संजय राऊत यांनी विक्रोळीच्या सभेत rajthackeray यांच्यावर जोरदार प्रहार केला. राऊत म्हणाले की rajthackeray म्हणाले इथं भिकारडा संपादक राहतो, बरोबर आहे. नरेंद्र मोदी यांनी हा महाराष्ट्र एवढा भिकारी केला आहे, त्या मोदीचे आपण पाय चाटताय. बाळासाहेब ठाकरे यांनी नेमलेल्या संपादकाला तुम्ही भिकारडा म्हणताय, हेच तुमचं बाळासाहेबांवरील प्रेम. ज्या सामनाने या महाराष्ट्रात मराठी माणसाच्या अस्मितेशी लढाई 35-40 वर्ष मी लढत राहिलो. तुमची जी पोटदुखी आहे, मळमळ आहे, तुम्ही इथे बाहेर काढली. ते ठाकरे आहेत तर आम्ही राऊत आहोत, ते बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेले आहोत. ठाकरे आहात तर ठाकऱ्यांसारखे वागा, दिल्लीचे बूट चाटू नका, महाराष्ट्रात दुश्मन फडणवीसांची पालखी वाहू नका. आमच्यावरही दबाव आहे, पक्ष सोडा, उद्धव ठाकरेंना सोडा. आम्ही ईडीत जाताना ज्या रुबाबात गेलो त्याच रुबाबात बाहेर आलो, भगवा फडकवत आलो. तुम्हाला ईडीनं एकदा बोलवलं, 2 वर्ष कोमात गेला आणि आता भारतीय जनता पक्षाची सुपारी घेताय. ठाकरे आहात तर ठाकरेंसारखे वागा, असं त्यांनी म्हटलं आहे.
आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन 17 नोव्हेंबर आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत. ही निवडणूक आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर, त्यांच्या नावानं लढतो, कारण ज्या कार्यासाठी शिवसेनेची स्थापना बाळासाहेबांनी केली, महाराष्ट्राचं रक्षण, मुंबईचं रक्षण, मराठी माणसाचा स्वाभिमान, अभिमान, हे सगळं गेल्या 2.5 वर्षामध्ये संकटात आलं. महाराष्ट्रावर गुजरातनं ज्या पद्धतीनं आक्रमण केलं आणि आमचे राज्यकर्ते सध्याचे किंवा त्यांच्या कुटुंबातले काही लोक ते गुजरातच्या नवनिर्माणाला लागलेले आहेत किंवा गुजरातची लाचारी करतायत, दिल्लीची लाचारी करतायत, हा विचार बाळासाहेब ठाकरेंचा नव्हता किंवा नाही. बाळासाहेबांनी आम्हाला पाठीचा कणा दिला, ताठ, बाळासाहेबांनी आम्हाला संघर्ष करायला शिकवलं, बाळासाहेबांनी आम्हाला संकटावर मात करायला शिकवलं, बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं एक वेळ लढला नाहीस तरी चालेल पण स्वतःला विकू नकोस. या सगळ्या भूमिकांची आज आम्हाला आठवण येते आणि आम्ही लोकांना जनतेमध्ये जाऊन बाळासाहेबांचा हा विचार देत आहोत. आम्हाला खात्री आहे या वेळेची जी निवडणूक आहे विधानसभेची ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिका, त्यांचा विचार, त्यांचे महाराष्ट्रावर मराठी माणसावर असलेले ऋण हे केंद्रस्थानी ठेवून लढल्या जात आहेत. आणि आम्ही सगळेच, मग काल प्रियांका गांधींनी शिवसेना प्रमुखांचा एक संदर्भ दिला, शरद पवार साहेब आहेत आणि उद्धव ठाकरे आणि आम्ही सगळे एक विचार घेऊन बाळासाहेबांच्या विचाराची मशाल घेऊन पुढे निघालेलो आहोत. आणि आजचा दिवस हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मरण करण्याचा दिवस आहे. अर्थात आम्ही रोजच स्मरण करतो, पण आज विशेष महत्व आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.